Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णीत पूर परिस्थितीचा गंभीर इशारा, प्रशासनाचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. अरुणावती प्रकल्पाचे तब्बल अकरा दरवाजे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला. या पाण्याचा प्रवाह अंदाजे रात्री साडे अकरा वाजेपर्यंत आर्णी शहरात पोहोचण्याची शक्यता असल्याचे तहसील प्रशासनाने माहिती दिली. दरम्यान मानोरा तालुक्यातून प्रकल्पात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू असल्याने परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. अडाण नदीतील पाण्याची पातळी वाढलेलीच राहिल्यास अरुणावतीचे पाणी थेट आर्णी शहर व परिसरात शिरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहून सुरक्षित स्थळी जाण्याची तयारी ठेवावी, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. यासोबतच नगर परिषद कर्मचारी नदीकाठच्या भागात तैनात ठेवण्यात आले असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. दरम्यान पत्रकार सद्दाम शेख यांनी आर्णीतील युवकांना विशेष आवाहन केले आहे. पूर परिस्थिती गंभीर झाल्यास नदी व नाल्याकाठील नागरिकांच्या मदतीसाठी युवकांनी तत्परतेने पुढे यावे. मोबाईल सुरू ठेवून मदतीसाठी येणाऱ्या कॉल्सना त्वरित प्रतिसाद द्यावा, असे त्यांनी आवाहन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.